डि.वाय.फाऊंडेशन महाराष्ट्र राज्य NGO या सामाजिक संस्थेच्या वतीने माध्यमिक विद्यालय नांदकर सांगई व जिल्हा परिषद शाळा नांदकर येथे शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वितरण करण्यात आले. संस्थापक DY फाउंडेशनचे दयानंद मोतीराम चोरगे, सरचिटणीस महाराष्ट्र युवक काँग्रेसचे कमिटीचे कुमार वीरेंद्र दयानंद चोरगे यांच्या माध्यमातून गेली अनेक दिवसापासून शैक्षणिक साहित्यांचे वितरण करण्यात येत आहे. त्यामधलाच हा एक भाग म्हणून नांदकर माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी अध्यक्ष DY फाउंडेशनचे योगेश पाटील, उपाध्यक्ष दीपक केने समेत DY फाउंडेशनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यासोबतच उपस्थित सर्व मान्यवरांनी DY फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले असून शालेय विद्यार्थ्यांनी देखील या फाउंडेशनचे आभार मानले आहेत व येणाऱ्या काळात अशा प्रकारची मदत यांच्याकडून होत राहावी अशी अपेक्षा देखील केली आहे व येणाऱ्या काळामध्ये DY foundation हे तळागाळात जाऊन शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना गरज असेल त्या सर्व विद्यार्थ्यांना वह्या वितरण करण्याचा मानस त्यांनी केला आहे.
खरं तर अभिमान मला असा वाटतो की माझे DY foundation आज सातत्याने 15 वर्षे झाली या विभागामध्ये नसून तर आम्ही या कोकण पट्ट्यापर्यंत जे काही गरजू लोक असतील, गरजू विद्यार्थी असतील, जिथे जिथे आपत्कालीन जी काही घटना घडत असतील अशा ठिकाणी माझे DY फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी अशा ठिकाणी जाऊन जे काही या NGOच्या माध्यमातून, फाउंडेशनच्या माध्यमातून जे काही मदत करायचे ते मदत करायची कामं गेल्या 15 वर्षभरामध्ये आम्ही करत आहोत. खरं तर 5 वर्षापूर्वी, मला वाटतं 5 ते 6 वर्षे झाले असतील की खरोखर माझ्या NGOच्या जे सहकारी, माझे जे पदाधिकारी आहेत, हे पाटील साहेब खूप चांगल्या पद्धतीने धाडस केलं की कोल्हापूरमध्ये इतका मोठा पूर आला होता, जवळपास गावच्या गावं त्या पुरामध्ये 10-10, 15-15 दिवस त्या पाण्यामध्ये काही अशी गावं होती आणि अनेक लोकांनी मदत केली. एक DY फाउंडेशनच्या माध्यमातून मदत केली अशी नाही, महाराष्ट्रातून अनेक संस्था आहेत, अनेक संस्थांनी मदत केली, सरकारने सुद्धा चांगल्या पद्धतीने त्यांना मदत केली. पण अभिमान एवढा वाटतो की आपल्या DY फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी जवळपास इथून 500 किलोमीटर जाऊन आम्ही टेम्पोमध्ये जे अत्यावश्यक वस्तू लागणारी वस्तू आम्ही घराघरांपर्यंत आम्ही वाटप केले, किट वाटप केले आणि खूप आनंदही त्यावेळेला आम्हाला वाटलं, खूप आनंद वाटला.
आणि आज 15 वर्षे झाली, मला वाटतं या विभागामध्ये, या लोणार परिसरामध्ये आम्ही 15 वर्षे झाली वह्या वाटप करतो.
आपणा सर्वांचे आवडते असणारे माननीय दयानंदजी चोरगे साहेब, आपण दादा ह्या नावाने त्यांना ओळखत असतो. त्यांनी हा जो वसा घेतलेला आहे प्रत्येक गावाला जाऊन आणि काहीतरी हे ज्ञान मंदिर आहे, या ज्ञान मंदिरामध्ये सगळीच मुलं श्रीमंत असतात असं नाही, पण काही मध्यम वर्गाचे असतात, काही श्रीमंत असतात आणि काहीतरी आपण आपल्या जीवनामध्ये काहीतरी केलाच पाहिजे. हा या हायस्कूल आपण येऊन दादा ह्या ठिकाणी वह्यांचं वाटप करतात, पुस्तकांचं वाटप करतात. तेव्हा खरं म्हणजे दादांना आम्ही असं बघतोय की त्यांना भगवान परमात्म्याने दीर्घ आयुष्य देऊन हेच कार्य त्यांच्याकडनं करत राहावं. त्यांचं कार्याचं भिवंडी तालुकाच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांचं कार्य चालू आहे. आम्ही ज्यावेळेस पंढरपूर या ठिकाणाला जातो त्यावेळेस तिथे सुद्धा दादांचं बॅनर बघायला मिळत आहेत. म्हणजे एवढे हात त्यांचे लांब नाहीत बरं का. आणि हे कार्य करत असताना ग्रामस्थ मंडळ नांदकर त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप सुवर्ण संधी या ठिकाणी दादा प्राप्त करून देतात. आणि असं हे कार्य त्यांचं असंच पुढे चालत राहावं हे मी कल्याण तालुका वारकरी संप्रदाय मंडळाकडून, वारकरी संप्रदायाकडून त्या ह्या कार्याला शुभेच्छा देतो.
फार आनंदाचा हा योग आहे. या योगाचा मध्ये आज जे चोरगे साहेब आपल्याकडे आल्यात, हे आपल्याकडे आलेले आज नाही, तसा त्यांच्या वडिलांपासूनचा माझा परिचय आहे. राजकारणात आम्ही एकत्र काम करायचो. काही दिवस भाजपकडे आले होते चोरगे साहेब, त्यावेळेला जिल्हा अध्यक्ष होते, तेव्हाही आम्ही एकत्र काम करायचो. आज कदाचित त्यांना न वाटल्यामुळे काही दुसऱ्या पक्षात जरी काम करत असले तरी त्यांनी जी काही सेवा आपल्याला करता येईल, मदत करता येईल, ते करण्याचं मात्र थांबवले नाही. याच्या अगोदर कोणी मदत केली नव्हती. अशा वेळेला चोरगे साहेब एकदा इथे आले आणि बसता बसता आमची एक चर्चा झाली. शाळेचं हे प्रगतीपथ हे हळूहळू चालू होतं आणि या निमित्तानं असं वाटलं त्यावेळेला आम्हाला की बाबा शाळेमध्ये दप्तर ठेवायला कबाडं नाहीत, ती सुद्धा त्यावेळेला त्यांनी दिली. शाळेच्या याच्यामध्ये त्यावेळेला त्यांनी असं पाहिलं नाही की बा काय पक्ष हे ते, कारण ही एका पक्षाची शाळा नाही आहे, हे सर्व समाज शिकतो. इथं सर्व समाज आहे, लहान थोर इथे जातीचा नाही, गरीब श्रीमंत पाहिला जात नाही, अशा उद्देशाने सुरू झालेली शाळा आहे.
कार्यक्रम सर्वात सर्वोत्कृष्ट दान हे आपल्याला या DY foundation तर्फे होत आहे. म्हणजे विद्या ही सर्वश्रेष्ठ आहे आणि ती मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी साहेबांनी सर्व विद्यार्थ्यांना ज्या वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे त्याबद्दल मी जिल्हा परिषद शाळा नांदकरच्या वतीने त्यांची अत्यंत आभारी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी साहेबांना इथे एक अर्ज दिला आणि त्या अर्जामध्ये आमच्या शाळेसाठी ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या टाकल्या, लॅपटॉप, टीव्ही आणि वॉटर कूलर फिल्टर. विशेष म्हणजे त्या सर्व मागण्या त्यांनी मान्य केल्या. त्याबद्दल जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती आणि गावकरी पालक यांच्या वतीने मी त्यांचे हार्दिक आभार मानते. धन्यवाद साहेब. अशीच आपल्याकडून वेळोवेळी आमच्या शाळेला मदत होईल ही अपेक्षा बाळगून मी माझा आभार व्यक्त करते.
फाउंडेशन मार्फत जो वह्या वाटपाचा अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी दयानंद चोरघे साहेबांच्या या फाउंडेशनच्या माध्यमातून आज आयोजित केलेला आहे. अतिशय उत्तम असा कार्यक्रम सर आपण करत आहात आणि आमच्या शाळेचे संचालक पांडुरंग पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे दान करत असताना कुठलंही राजकारण या ठिकाणी होणार नाही, त्याचं तंतोतंत पालन आपल्या DY फाउंडेशनच्या मार्फत होत आहे आणि म्हणून मी आपला शाळेतर्फे खूप खूप आभारी मानतो.